नमस्कार मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया. तर बीडमध्ये एकेकाळी मुंडेंच्या जादूच्या कांडीची निवडणुकीत चर्चा व्हायची. शेवटची जादूची कांडी चालली ती सुरेश धस फुटल्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीत. तेव्हा संख्याबळ असतानाही भाजपचा जिल्हा परिषद अध्यक्ष धस यांच्यामुळे झाला होता. आता पुन्हा बीडमध्ये जादूच्या कांडीची चर्चा होते आणि त्याची सुरुवात झाली आहे ती गेवराईपासून. गेवराई नगर परिषदेची निवडणूक या महिन्यात होणार आहे. ज्या गेवराईनं गोपीनाथ मुंडे आणि प्रीतम मुंडेंना लोकसभा निवडणुकीत तीस हजारांच्या आसपास नेहमीच लीड दिली, त्याच गेवराईमध्ये भाजपचा आमदार असताना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना मात्र एकोणचाळीस हजार मतांची पिछाडी पदरात पडली होती. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या पराभवात गेवराई मतदारसंघाचा मोठा वाटा होता. त्याच गेवराईत विधानसभा निवडणुकीनंतर भाजपचा चेहरासुद्धा तिथं राहिला नव्हता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी गेवराईमध्ये दोन मोठे चेहरे भाजपला मिळालेत. एक म्हणजे बदामराव पंडित, दुसरे म्हणजे बाळराजे पवार. लक्ष्मण पवार आणि बाळराजे पवार या बंधूंचं गेवराई शहरात वर्चस्व आहे, तर बदामराव पंडित हे तालुक्यात चांगलं काम करतात असं दिसतंय. दुसरीकडे अमरसिंग पंडित आणि आमदार विजयसिंग पंडित यांना गेवराई नगर परिषदेची सत्ता काबीज करायची आहे. गेवराई नगरी नगर परिषदेच्या एकोणीस जागांसाठी निवडणूक होते. नगराध्यक्षपद हे सर्वसामान्य महिलेसाठी आहे. भाजपकडून बाळराजे पवारांच्या पत्नी गीता पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर राष्ट्रवादीकडून शीतल महेश दाभाडे या उमेदवार असणार आहेत. त्यासोबतच इतर पक्षांच्याही उमेदवार या ठिकाणी असू शकतात. गेल्या निवडणुकीत या नगरपरिषदेमध्ये भाजपनं एक हाती सत्ता मिळवली होती. त्यावेळी थेट भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पंडित विरुद्ध पवार असा सामना झाला होता. त्यात भाजपनं एकोणीसपैकी अठरा जागा जिंकल्या होत्या आणि नगराध्यक्षपदही आपल्या ताब्यात घेतला होता. त्यावेळी लक्ष्मण पवार हे भाजपचे सत्तेतले आमदार त्यावेळी होते. आता विजयसिंग पंडित हे आमदार आहेत जे स्वतः सत्तेत आहेत, त्यामुळे एका प्रकारे महायुतीमध्येच ही लढत गेवराईमध्ये होणार आहे. पंडितांनी मधल्या काळात आपली ताकद वाढवली आहे. शिवाय जरांगे फॅक्टरीची मदत जशी विधानसभेला पंडितांना झाली तशीच नगरपरिषद निवडणुकीत होते का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. बाळराजे पवार हे पंकजा मुंडेंचा फोटो लावून त्यांचा प्रचार करणार आहेत, कारण ते भाजपचे उमेदवार आहेत. मग ओबीसी मतं हे त्यांच्याकडे आकर्षित होतील, त्यामुळे तिथं जरांगे समर्थक काय भूमिका घेतात त्याकडेही लक्ष असणार आहे की नाही. शहरी भाग असल्यामुळे जातीय फॅक्टरपेक्षा स्थानिक विकासाचे प्रश्न निवडणुकीत महत्त्वाचे ठरतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. जादूच्या कांडीची दुसरी चर्चा होतीये ती माजलगाव नगर परिषदेत. माजलगावमध्ये नेहमीच प्रकाश सोळंके यांचं वर्चस्व राहिले. मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस सोळंके तिथं आमदार नव्हते. त्याच काळात दोन हजार सोळामध्ये झालेल्या माजलगाव नगर परिषद निवडणुकीत चोवीसपैकी पाच जागेवर भाजपचे नगरसेवक, आठ ठिकाणी राष्ट्रवादीचे आणि आठ स्थानिक आघाडीचे नगरसेवक निवडून आले होते. नगराध्यक्ष हा भाजप आणि स्थानिक विकास आघाडीचा त्यावेळी झाला होता. भाजप आणि स्थानिक विकास आघाडीमध्ये तत्कालीन आमदार आर टी देशमुख, मोहन जगताप, सहाल चौस, हे नेते एकत्र आले होते आणि सहाल चौस हे त्यावेळी नगराध्यक्ष झाले होते. मात्र त्यानंतर सहाल चौस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना अटकही झाली. चोवीसपैकी एकोणीस नगरसेवकांनी सहाल चाऊस यांच्या विरोधात अविश्वासदर्शक ठराव आणला आणि त्यानंतर प्रकाश सोळंकेंनी डाव टाकत स्थानिक आघाडी फोडून थेट राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष बसवला होता. माजलगावात सध्याची परिस्थिती जर पाहिली तर प्रकाश सोळंके हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, मोहन जगताप हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे माजलगावात भाजपला तसा मोठा चेहरा नाही आहे. त्यामुळे तिथं थेट प्रकाश सोळंके आणि मोहन जगतापाशी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी थेट लढत होऊ शकते. शिवाय तिसरी आघाडी स्थापन करून तिथे काही प्रमाणात चर्चा देखील केली जाते की वेगळं काही समीकरण जुळून येऊ शकतं. त्यात बाबुराव पोटभरे, अशोक दक, सहाल चाऊस काय करतात त्यावर बरीच गणित अवलंबून आहेत. माजलगाव शहरात मुस्लिम मतदार निर्णायक आहेत, त्यामुळे मुस्लिम मतदारांवर प्रभाव असलेले सहाल चौस, मंजूर शेख हे काय भूमिका घेतात त्याकडेही बरीच गणित अवलंबून असणार आहेत. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे ओबीसी महिलांसाठी आहे, त्यामुळे भाजपकडून अश्विनी मेंढके, रेश्मा मेंढके, मीरा तिडके अशी काही नावं चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादीकडून संध्या भांडेकर, मनीषा लंगडे, तर शरद पवारांच्या पक्षाकडून मनीषा नाईक नवरे हे उमेदवार चर्चेत आहेत. शिवाय तिसरी आघाडी झालीच आणि मुस्लिम महिला ज्यात सहाल चाऊस आणि मंजूर शेख यांच्या कुटुंबातील महिला निवडणुकीच्या मैदानात येऊ शकते अशीही चर्चा आहे. त्यापैकी कोणी उमेदवार झाल्यास तिरंगी लढत या ठिकाणी होऊ शकते असं चित्र आहे. आता यात धनंजय मुंडे काय भूमिका घेतात तेही महत्त्वाचं आहे, कारण एकाच पक्षात असलेले धनंजय मुंडे आणि प्रकाश सोळंके यांच्यात कटूत आलेले, त्यामुळे धनंजय मुंडे या निवडणुकीत माजलगावमध्ये लक्ष घालतात का आणि प्रकाश सोळंके यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करतात का त्याची देखील चर्चा होते. आणि तिसरी आघाडी काही करते त्यात धनंजय मुंडे इन्व्हॉल्व्ह होतात का ते पाहणंही महत्त्वाचं असेल. आता गेवराई आणि माजलगाव या दोन तालुक्यात जरांगे फॅक्टर मोठा प्रभाव टाकतो. माजलगावात ओबीसी आणि मराठा दोन्हीही तुल्यबळ आहेत, त्यामुळे जसा लोकसभा आणि विधानसभेला जरांगे फॅक्टर त्या त्या मतदारसंघात चालला तसा तो नगरपरिषदेत दिसतो, त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. प्रकाश सोळंके आणि विजयसिंग पंडित यांनी मनोज जरांगेसोबत मधल्या काळात जुळवून घेतले, त्यामुळे त्याचा निवडणुकीत त्यांच्यावर कसा परिणाम होतो, काही मदत होते का की ओबीसीचा उलट परिणाम दिसतो, त्याकडे हे लक्ष असणार आहे. मात्र जसं विधानसभा लोकसभेला पाहिलं तसं नगरपरिषद निवडणुकीत दिसणार नाही. नगरपरिषद निवडणुकीत शहरातले प्रश्न, शहरातल्या गोष्टी यापुरती निवडणूक मर्यादित राहते का आणि त्याचाच प्रभाव निवडणुकीत दिसतो का ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. एकूणच बीड जिल्ह्यातील या दोन महत्त्वाच्या नगरपरिषदा यात कोणाची जादूची चालते, कोण निवडून येतं, कोण सत्ता राखतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमचे मतं कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, कोण या ठिकाणी बाजी मारू शकतं याविषयी तुमचं मतही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या हक्काचा महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.